यंदा तुतारी वाजणार बहुतेक असं आम्ही नाही, लोक म्हणायला लागलेत आणि त्याचं कारण आहे मतांची टक्केवारी. काल तिसऱ्या टप्प्यातलं मतदान 11 जागांसाठी पार पडलं. मतदान पार पडल्यानंतर ज्या काही चर्चा चालू झाल्या त्याच या चर्चा आहेत. त्यामुळे हा काही एक्झिट पोल नाहीये किंवा अंदाजही नाहीये. फक्त लोक काय म्हणतायत ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओतनं सांगणार आहोत. त्यावरून तुम्ही तुमचा अंदाज निश्चितपणे लावू शकता. या व्हिडिओतनं आपण बोलणार आहोत बारामती, माढा आणि सातारा या तीन लोकसभेबद्दलच्या चर्चेबद्दल. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आता यातला सगळ्यात आधी नंबर लागतोय तो बारामतीचा. बारामतीत काल 1 वाजेपर्यंत 27.55%, 3 वाजेपर्यंत 34.96, 5 वाजेपर्यंत 45.68% इतकं मतदान झालेलं. जी काही शेवटची आकडेवारी आली ती 56.7% इतकी आहे असं सांगण्यात आलं. गेल्या वर्षी बारामती लोकसभेत तब्बल 64.80% मतदान झालेलं. आता यातला महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे खडकवासला विधानसभेतनं कमी झालेलं मतदान. शेवटची आकडेवारी आली तेव्हा इथनं 40% इतकंच मतदान झालं होतं. आता झालंय असं की बारामती हा काल दिवसभरात अगदी हॉट टॉपिक ठरलाय. त्याची सुरुवात ही मध्यरात्री रोहित पवारांनी केलेली. वेल्ह्यातील PDCC bank ही मध्यरात्री चालू असल्याचे व्हिडिओ त्यांनी शेअर केले. त्यातूनच मग अजित पवार गटाने पैसे वाटलेत असा आरोप त्यांनी केला. त्यानंतर दुपारपर्यंत इंदापूरचे आमदार दत्ता मामा भरणे यांचा व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यात ते कार्यकर्त्याला शिवीगाळ करताना दिसले. नाना गवळी नावाच्या या कार्यकर्त्याला सुप्रिया सुळेंनी भेट दिली. त्यामुळे दिवसभराचा टोन हा कुठेतरी दमदाटी केली जातीये असा सेट होत गेला. अजित पवारांच्या आई या अजित पवारांच्या सोबत नाहीत असा प्रचार चालू होता, पण अजित पवार आईसोबत मतदानाला आले आणि मेरी माँ मेरे साथ है असं वक्तव्य त्यांनी केलं. त्यानंतर लगोलाग सुप्रिया सुळे अजित पवारांच्या आई आशाताई यांना भेटायला काटेवाडीच्या घरी गेल्यात अशी बातमी आली. त्यामुळे सुद्धा राजकीय चर्चांनी जोर पकडला. अजित पवार आणि शरद पवार एकच आहेत अशी चर्चा या भेटीच्या माध्यमातून झाली, तर ती सुप्रिया सुळेंच्या पथ्यावर पडू शकते असंही बोललं गेलं. रोहित पवारांनी काल दिवसभर अजित पवार मित्रमंडळाकडून पैसे वाटले जात आहेत असा आरोप करून त्या संदर्भातले पुरावे सुद्धा व्हिडिओद्वारे ट्विटमधून शेअर केले. आता येऊयात ते बारामतीत नेमक्या कोणत्या चर्चा चालू आहेत त्याबद्दल. तर बारामतीच्या विधानसभा क्षेत्रातनं लोकसभेसाठी 64% इतकं मतदान झाल्याची आकडेवारी आली. ही आकडेवारी वाढू सुद्धा शकते. गतवेळी अजित पवारांसाठी पडळकरांनी आव्हान उभं केल्याचा प्रचार झाला होता तेव्हा हे मतदान 70% झालं होतं. तर मागच्या वेळी बारामती लोकसभेसाठी बारामती विधानसभा मतदारसंघातनं 64.8% इतकं मतदान झालं होतं. थोडक्यात मागच्या वेळेपेक्षा जास्त मतदान यावेळी झालंय असं म्हटलं जातंय. बारामतीतनं मागच्या वेळी सुप्रिया सुळेंनी जवळपास 1.25 लाख मतांचं लीड घेतलं होतं. त्यामुळे किमान 50-50% कव्हर करणं हे प्रमुख टार्गेट होतं, जे वाढीव टक्केवारीमुळे पार पडताना दिसू शकतं.
इंदापूर आणि दौंडचा कौल हा सुनेत्रा पवार यांच्या पारड्यात पडू शकतो असं काही पत्रकारांनी सांगितलंय. पण या तिन्ही ठिकाणांचं लीड हे लीड प्रमाणे नसणार, तर या ठिकाणी घासून सामना होणार आहे. त्यामुळे कोण नेमकं किती पुढे जातं आणि बारामती, इंदापूर आणि दौंडची आकडेवारी कितीने तोडतं यावरची बरीच गणितं ठरतील असं सांगितलं जातंय. आता येतो तो पुरंदर, भोर आणि खडकवासला. यातल्या पुरंदर आणि भोरमधनं तुतारी कामाला येईल असं सांगण्यात येते, पण ते कव्हर करणं खडकवासल्यातनं कदाचित अशक्य ठरू शकतं. आता मुख्य मुद्दा आहे तो खडकवासल्याचा अंदाज लावणं. खरं तर इथं काल सकाळपासूनच राम को लाएंगे असं वातावरण होतं, पण शेवटच्या वेळी जी मतदानाची आकडेवारी आली ती फक्त 40% इतकीच. त्यामुळे खडकवासला नेमका कोणाला लीड देणार त्यावरती अनेक गणितं ठरणार आहेत. यावेळी लीड कमी झालं तरी ते तोडणं अवघडच असेल असं लोक म्हणतायत. तुतारीला भोर पुरंदर मधून मिळणारं लीड दुसरीकडनं कव्हर होऊन प्लसचा आकडा किती जातो त्यावरती गणित ठरेल. जो जिंकेल त्याचं लीड हे काठावरच असेल अशा मात्र चर्चा सध्या चालू आहेत. आता येतो तो दुसरा लोकसभेचा मतदारसंघ, तो म्हणजे सातारा. साताऱ्यात 1 वाजेपर्यंत 32.78, 3 पर्यंत 43.84, 5 पर्यंत 54.11 इतकं मतदान झालं. तर शेवटची टक्केवारी आली तेव्हा मतदान 63% झालंय असं सांगण्यात आलं. 2019 साली 64.10% इतकं मतदान झालं होतं. पण या सगळ्यामध्ये मुख्य फॅक्टर म्हणजे सातारा शहरातनं कमी मतदान झालं तर कराडमधनं मोठ्या प्रमाणात मतदान झालं असं सांगण्यात येते. कराडमधनं 65% जास्त तर साताऱ्यात 63% मतदान झाले. साताऱ्यात ना दिवस गाजला ना काही विशेष घडलं, शांततेत पार पडलेलं मतदान हे अडचणीचं ठरू शकतं असंही बोललं जाते. त्यामुळे विशेष काही घडलं नाही हेच सातारा लोकसभेचं वैशिष्ट्य आहे असं म्हणता येईल. आता इथं नेमक्या काय चर्चा चालू आहेत ते सुद्धा पाहूयात. एकतर सातारा शहरातनं जितकं मतदान व्हायला पाहिजे होतं ते झालेलं नाहीये, त्यामुळे उदयनराजेंची धाकधुकी वाढली आहे. पुण्यात असणारे मतदार देखील यावेळी साताऱ्याला मतदानासाठी आलेले काही दिसले नाहीत. कोरेगाव आणि पाटण हे बॅलन्स होईल असं म्हटलं जातंय. बाकी आता वाई हे उलटलं असतं, पण अजित पवारांच्या राज्यसभेच्या शब्दानंतर इथलं वातावरण राजेंच्या पथ्यावर पडलंय असं म्हटलं जातंय. बाकी कराड दक्षिण आणि कराड उत्तर मधनं तुतारी चालली अशा चर्चा होत्या. अर्थात यामध्ये निर्णायक ठरणार आहे तो वाई विधानसभा, कारण वाईतनं पुढे जाणं आणि कराड दक्षिण उत्तर मधनं तुतारी वाजवणं महत्वाचं ठरेल. अर्थात सामना कट टू कट असणार आहे, 2 ते 4% इकडं किंवा तिकडं. शांततेत अंदाज लागू न देणारा मतदान घात करेल अशी चर्चा साताऱ्यात सगळीकडेच होती. साताऱ्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातला बहुचर्चित असा मतदारसंघ कोणता, तर अर्थात madha loksabha. माढ्यात 1 वाजेपर्यंत 25.61%, 3 पर्यंत 39.11%, 5 पर्यंत 50% आणि त्यानंतर हे मतदान वाढून 62.17% ही शेवटची आकडेवारी आली असं सांगितलं जात आहे. आता गतवेळी हे मतदान 66.08% इतकं झालं होतं. अर्थात मतदान हे कमी झालंय आणि यातला प्रमुख आकडा हा इथल्या भागातलं बाहेरचं असणारं जे मतदान आहे त्यांचं आहे, जे मतदानाला लोक पुण्या मुंबईहून आलेले दिसले नाहीयेत. त्यामुळे ग्रामपंचायतीचा गट तटाचा पॅटर्न माढ्यातनं खोडून काढणं अशक्य ठरू शकतं.
माढ्यात सुद्धा आज दिवसभरात विशेष असं काही घडलं नाही, पण सांगोल्यात एका युवकानं इथं ईव्हीएम मशीन रॉकेल टाकून पेटवल्याची घटना घडली. पण विस्मृतीत गेलेलं रॉकेल त्याला कसं काय मिळालं याची चर्चा जास्त झाली. त्यानंतर हे पेट्रोल होतं हे समजल्यानंतर काही जणांचा जीव भांड्यात पडला. असो, तर ईव्हीएम पेटवलं हे विघातक कृत्य केलं, पण मशीन आणि मशीन मधलं मतदान सुरक्षित राहिलंय असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. आता माढ्यात निवडणुकी बाबतीतल्या काय काय चर्चा होत्या त्यावर बोलूया. तर सांगोल्यावर रणजित निंबाळकर आघाडी घेतील असं बोललं जात होतं, पण माहितीनुसार इथला सामना कट टू कट सुटू शकतो. करमाळ्यातनं निंबाळकरांना संजय मामा पावणार, पण ते काठावर. माढा देखील कट टू कट असणार, त्यामुळे म्हणावं असं लीड नसणार, पण लीड असणार असं लोक म्हणत होते. आता खरी गेम होतीये ती माण खटाव मधनं. इथनं जयकुमार गोरेंच्या भरवशावर सगळेच होते, पण माण आणि खटाव तालुका घात करतोय असं सांगण्यात येते. फलटणमध्ये मागच्या वेळीपेक्षा निंबाळकर जोरात आहेत, पण जरा मागे खेचायला रामराजेंना यश आलंय. आता या सगळ्याचा उतार आहे तो माळशिरस. माळशिरस दुसरीकडून तोडू शकणार नाही, इथला तुतारीचा आवाज जरा जास्तच जोरात आलाय असं बोललं जातंय. त्यामुळे शेवटाकडे तुतारी वाजवणारा माणूस दिसेल असं चित्र असल्याचं सध्या सांगण्यात येतंय. पण एक नक्की, या तिन्ही ठिकाणी कोणीच एकतर्फी म्हणत नाहीये. काठा काठा नको होईना बसतंय अशी शक्यता अनेकांना वाटतेय. अर्थात या लोकांच्या चर्चा ना सर्वे ना अंदाज ना रिपोर्ट्स आहेत. वाजली तर तुतारी, नाहीतर काठा काठावरचं भाजप सोबतचं घड्याळ. बाकी तुम्हाला काय वाटतं, या तीन लोकसभा मतदारसंघात नेमका कोणाचा आवाज येणार आहे, कोण या मतदारसंघात यशस्वी ठरणार आहे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अर्थात अशाच राजकीय घडामोडींसाठी BolBhiduचं युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा.